नमस्कार. आपण आज क्लेअर मोरेल यांच्या संशोधनाच्या आधारे हे समजून घेणार आहोत की सोशल मीडियाचा मुलांवर नेमका काय परिणाम होतोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातून बाहेर पडण्याचा एक सोपा आणि व्यावहारिक मार्ग कोणता आहे. ह्या एका वाक्याने सुरुवात करूया, जे आजच्या वास्तवाचं चित्रच उभं करतं. विचार करा त्या स्कूल बसचा, जिथे आधी हसणं, खेळणं, मस्करी असायची, तिथे आज एक विचित्र शांतता आहे. आणि या शांततेचं कारण आहे प्रत्येकाच्या हातातला स्मार्टफोन. आणि हा फरक बघा किती मोठा आहे. तेव्हाचं बालपण म्हणजे बाहेर खेळणं, मित्रमैत्रिणींशी थेट बोलणं, खरे नातेसंबंध जपणं. आणि आत्ताचं बालपण एकट्याने स्क्रोल करणं आणि खऱ्या मैत्रीची जागा व्हर्च्युअल लाईक्सने घेतली आहे. पण मग प्रश्न येतो की हे असं का होतंय? ही लहान मुलं या उपकरणांकडे इतकी का खेचली जातात? याचं उत्तर आहे त्यांच्या विकसनशील मेंदूमध्ये. चला, यामागचं विज्ञान समजून घेऊया. तर बघा, सोशल रिवॉर्ड्स नावाची एक संकल्पना आहे. साधारणपणे 10 ते 12 वर्षांच्या वयात मुलांचा मेंदू आपल्या मित्रमैत्रिणींकडून मिळणाऱ्या स्वीकृतीसाठी, कौतुकासाठी खूप संवेदनशील असतो. आणि सोशल मीडिया बरोबर याच गोष्टीला लक्ष्य करतो, लाईक्स आणि फॉलोअर्सच्या माध्यमातून. ही उपमा बघा किती अचूक आहे. म्हणजे सोशल मीडियामुळे मेंदूला प्रचंड वेग मिळतो, पण त्याला थांबवण्यासाठी जे ब्रेक्स लागतात ते मात्र अजून तयारच झालेले नसतात. यामुळेच मुलं स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. खरं तर हे एक व्यसनाचं चक्र आहे. प्रत्येक लाईक किंवा नोटिफिकेशनमुळे मेंदूला डोपमीनचा एक कृत्रिम डोस मिळतो, म्हणजे क्षणिक आनंद. पण तो आनंद ओसरल्यावर मेंदू एका डोपमीन डेफिसिटमध्ये जातो. मग खऱ्या आयुष्यातल्या गोष्टी कंटाळवाण्या वाटू लागतात आणि पुन्हा तोच अनुभव घेण्यासाठी स्क्रोलिंग सुरू होतं. आणि आश्चर्य वाटेल, पण आपल्या मेंदूचा जो भाग ब्रेक लावण्याचं काम करतो, म्हणजे स्वनियंत्रण आणि भावनिक संतुलन सांभाळतो, तो पूर्णपणे विकसित व्हायला तब्बल 25 वर्ष लागतात. म्हणूनच लहान मुलं आणि किशोरवयीन मुलं या व्यसनाधीन डिझाईनला सहज बळी पडतात. तुम्हाला माहितीये, सोशल मीडियाचं डिझाईन चक्क एका स्लॉट मशीनसारखं बनवलेलं आहे. जसं स्लॉट मशीनमध्ये पुढच्या वेळी जॅकपॉट लागेल की नाही याची अनिश्चितता असते, तसंच इथे पुढचा लाईक कधी मिळेल याची अनिश्चितता असते. आणि हीच गोष्ट वापरकर्त्याला सतत स्क्रोल करायला लावते. बरं, हे सगळं झालं, पण आता पालकांच्या बाजूनेही विचार करूया. त्यांची काय अवस्था होते? कारण आजच्या या स्क्रीनने भरलेल्या जगात त्यांना अनेक दबावांना सामोरे जावं लागतं. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. का पालकांना आपल्या मुलांना स्मार्टफोनसाठी नाही म्हणणं इतकं जड जातं?
यामागे अनेक कारणं आहेत. आणि ही कारणं अगदी रास्त आहेत, जसं की मुलांच्या सुरक्षेची चिंता वाटते, मूल मित्रमैत्रिणींमध्ये एकटं पडेल की काय ही भीती असते आणि सगळ्यात मोठा दबाव असतो तो म्हणजे बाकी सगळ्या मुलांकडे तर आहे. मग काही जण म्हणतात की आम्ही स्क्रीन टाईमवर मर्यादा घालतो, पण खरं सांगायचं तर त्याने फारसा फरक पडत नाही, कारण ते ॲप्सच अशा पद्धतीने बनवले आहेत की फोन बाजूला ठेवल्यावरही मुलांच्या मनात ती ओढ तशीच राहते. तर मग यातून बाहेर पडायचा मार्ग काय? सुदैवाने एक मार्ग आहे आणि तो समस्येवर नाही तर समाधानावर लक्ष केंद्रित करतो. त्याला म्हणतात टेक exit. ही कल्पनाच किती छान आहे बघा. टेक्नॉलॉजीचा उपवास करून आयुष्याची खरी मेजवानी साजरी करायची. म्हणजे काहीतरी गमावण्याऐवजी खूप काहीतरी मिळवण्यावर लक्ष केंद्रित करायचं. तर हे फीस्ट फ्रेमवर्क आहे तरी काय? यात पाच सोप्या गोष्टी आहेत. एफ म्हणजे फाइंड, आपल्यासारखाच विचार करणारी इतर कुटुंब शोधा, म्हणजे एकटेपणा वाटणार नाही. ई म्हणजे एज्युकेट, मुलांना समजावून सांगा आणि स्वतः एक चांगलं उदाहरण व्हा. ए म्हणजे अडॉप्ट, स्मार्टफोनला पर्याय म्हणून साधे डंब फोन्स वापरा. एस म्हणजे सेटअप रूल्स, कुटुंबासाठी स्क्रीन वापराचे नियम बनवा. आणि टी म्हणजे ट्रेड, स्क्रीनच्या वेळेची अदलाबदल खऱ्या आयुष्यातील नातेसंबंध आणि जबाबदाऱ्यांशी करा. म्हणजे बघा, पालकांची जी मुख्य चिंता असते सुरक्षेची, ती या पर्यायी फोनमुळे मिटते, कारण या फोन्समध्ये कॉल, टेक्स्ट आणि जीपीएस सारखी सुरक्षा वैशिष्ट्ये असतात, पण इंटरनेट आणि सोशल मीडियाचे धोके नसतात. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी कधीच उशीर झालेला नसतो. संशोधनात असं दिसून आलंय की फक्त 30 दिवसांचा डिजिटल डिटॉक्स मुलांच्या मेंदूला पुन्हा रिसेट करू शकतो, ज्यामुळे त्यांना खऱ्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींमधून पुन्हा आनंद मिळू लागतो. चला, एक कल्पना करूया, या स्क्रीनच्या पलीकडचं आयुष्य कसं असेल. एक असं घर जिथे कुटुंब एकमेकांशी जोडलेलं आहे, आनंदी आहे. हा एका वडिलांचा अनुभव आहे जो खूप काही सांगून जातो. ते म्हणतात की टेक्नॉलॉजीला दूर ठेवल्यामुळे त्यांच्या मुलांना त्यांचे खरे मित्र लवकर मिळाले, कारण जी मैत्री फक्त ऑनलाईन टिकते ती खरी मैत्री नसतेच. आणि हा दुसरा अनुभव बघा, एका आईचा. तिला वाटलं होतं की स्मार्टफोन काढून घेतल्यावर रोज एक नवीन भांडण होईल, पण उलट झालं. स्क्रीनवरून होणारी रोजची 40 भांडणं थांबली आणि घरात शांतता आली. आणि जाता जाता हा एक प्रश्न जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. जर आपण स्क्रीनची अदलाबदल खऱ्या आयुष्याशी केली, खऱ्या संवादाशी केली, तर आपलं कुटुंब काय मिळवू शकेल याचा विचार नक्की करा.